नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या कोऱ्या करकरीत चित्रपटाच्या रिव्ह्यू मध्ये. तर चित्रपटाचं नाव आहे Krantijyoti Vidyalay Marathimadhyam
अरे, आपली शाळा पाडणार आहे त्याबद्दल बोलायला जमलो होतो आपण. हा काय मुद्दा आहे तो तुमच्या लक्षात आलाय का? आता आपली ही मराठी शाळा पाडून इंटरनॅशनल स्कूल बांधलं जाणार आहे.
इंटरनॅशनल स्कूल का सर?
इमारत जेवढी पॉश तेवढं शिक्षण चांगलं असा समज झालाय.
आणि मराठी चित्रपट आहे आणि मराठीतच रिव्ह्यू होणार आहे आणि मी मराठीतच रिव्ह्यू देतो. तर सुरुवात करूया, सरळ मुद्द्याला हात घालूया. हा चित्रपट म्हणजे नक्की काय आहे, या चित्रपटा संबंधित अधिक माहिती काय देता येईल आणि हा कोणत्या विषयावरती आहे, कोणते मूलभूत आणि महत्वाचे सामाजिक विषय घेऊन हा चित्रपट जन्मला आहे आणि त्याचं त्या अशा पद्धतीने सादरीकरण करण्यात आलंय त्याबद्दल आपण बोलूया. हा चित्रपट रिलीज होऊन जवळजवळ एक दीड आठवडा झालाय आणि त्याच्यानंतर मी रिव्ह्यू देतोय. त्याचं कारण असं आहे, आपला मराठी चित्रपट असल्यामुळे फुकटचा फेक रिव्ह्यू देण्याचं नाहीये किंवा लगेच रिलीज झाला आणि दुसऱ्या दिवशी रिव्ह्यू देतोय अशा बहती गंगेत काही जण हात धुतात आणि काही जण काही फ्लो देतात, तसं काही देणं नाहीये. अगदी मनापासून शांत चित्ताने आणि प्रेमाने चित्रपट पाहिलाय आणि त्याच्यानंतर मी हा रिव्ह्यू देतोय. तर चित्रपट सुरुवातच घेऊन येतो ती म्हणजे मराठी शाळा पाडण्याबाबतची. आता मराठी शाळा, प्रत्येक जण मराठी शाळेमध्ये आपल्यातले सगळेच शिकलेत, बऱ्यापैकी जे माझ्या पिढीच्या आतापर्यंत जे आहेत ते सगळे मराठी शाळेत शिकलेत. आणि त्या चित्रपटात सुरुवातच तशी आहे की मी कोणत्याही प्रकारचं तुम्हाला आतला मसाला न सांगता फक्त आउटलाईन सांगेन आणि मूळ मुद्द्याला हात घालेन. चला तर मूळ मुद्द्याला हात घालूया. म्हणजे चित्रपट कसा होता, काय होता, काय पटलं, काय नाही पटलं आणि तुम्ही हा चित्रपट चित्रपटगृहातच जाऊन का पाहावा याबद्दलची मला तुम्हाला माहिती द्यायची आहे, बरं का. आता चित्रपटाबद्दलची थोडक्यात माहिती द्यायची झाली तर सगळे कलाकार तुम्ही ट्रेलरमध्ये पाहिलेच असाल जर तुम्ही मराठी चित्रपटाचे चाहते असाल, ठीक आहे. आता हा चित्रपट दिग्दर्शित केलाय एक उत्तम कलाकार, उत्तम नट आणि उत्तम माणूस. माणूस का म्हणतोय ते पुढे सांगेन, म्हणजेच हेमंत ढोमे, अगदी उत्तम कलाकार बरं का. आता उत्तम माणूस असं का म्हटलं, जर तुम्ही माणूस म्हणून छान असाल, माणूस म्हणून उत्तमच उत्तम असाल तरच तुमच्या कलेद्वारे तुम्ही तुमच्या भावना प्रकट करू शकता आणि त्या लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचवू शकता, बरं का. आणि ह्या चित्रपटामध्ये अगदी तसंच आहे,
वर्ग धुवायचो, ग्राउंड झाडायचो. तुला तो गोगावले टेलर आठवतोय का?
म्हणजे काय, एकदा त्यांनी पॅन्टची झीप मागे शिवली होती, म्हणजे झीप काढून शी करायची आणि चड्डी काढून शू करायची, अशी आयडिया होती त्याची.
अगदी अगदी तसंच आहे. आता ह्या चित्रपटामध्ये असे असे काय काय विषय आहेत जिथे तुम्ही वेळेला रडाल, जिथे जिथे वेळेला डोळ्यातून अश्रू येतील आणि लहानपणीची आठवण नक्की येईल. आता सुरुवातच करायची झाली या चित्रपटाबद्दलच्या माहिती, तर चित्रपटाची सुरुवात अगदी छान आहे. शाळेची घंटा वाजते, मुलं शाळे शाळेमध्ये धावून येतात आणि सुरुवातीचा जो लहानपणीचा काळ आहे, शाळेचे कपडे, शाळेला पाठीला बांधलेलं बॅग नव्हे, सॅक नव्हे, तर दप्तर असायचं, आडवं दप्तर, त्याला बक्कल लावून उघडायचं, त्याची तुम्हाला आठवण येते. शाळेत मुलं येतात, एक मामा असतात, आमच्या बाई असतात, आमचे शिक्षक म्हणजे गुरुजी असतात आणि ते आम्हाला शाळेमध्ये हजेरी लावतात. ह्या इथपर्यंतच्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि एक शिक्षक खडूस असतो, एक शिक्षक खूप चांगला असतो, एका शिक्षकाबद्दल अतिशय प्रेम असतं, तर एक शिक्षक कधीच शाळेत येऊ नये असं सुद्धा वाटत असतं. तर ह्या सगळ्या गोष्टींची तुम्हाला आठवण येते बरं का. तर सुरुवात छान होते, त्याच्यानंतर लगेचच एक ट्विस्ट आहे, ती म्हणजे आमची मराठी शाळा आता बंद पडणार आहे बरं का, ती पाडली जाणार आहे आणि तिथे एक नवी इमारत बांधली जाणार आहे आणि त्या शाळेला नाव देण्यात येणार आहे Krantijyoti विद्यालय मराठी माध्यमतून हे सोडून त्याला नाव दिलं जाणार इंटरनॅशनल स्कूल. आता आम्हाला बाबा मला सुद्धा अशी नावं ऐकायची सवय नाहीये. ठीक आहे, आता कॉर्पोरेट कंपनीमध्ये लागलो, चांगल्या मेट्रो सिटीमध्ये जरी कामाला असलो तरी सुद्धा आमची शाळा कुठली होती तर श्री छत्रपती शिवाजी महाराज केंद्रीय विद्यालय नंबर एक. <laughs> त्याच्यानंतर माझ्या शाळेचं नाव झालं श्रीराम विद्यालय तुप्पू शेट्टे कनिष्ठ महाविद्यालय वेरवली. त्याच्यानंतर माझ्या शाळेचं नाव झालं श्री तुप्पू शेट्टे कनिष्ठ महाविद्यालय लांजा. असा जो ग्राफ होता तो एक गावातून शहरात, शहरातून तालुक्यात असा जरी असला तरी आमच्या शाळेची नावं अशीच होती आणि त्यावरती आमचे जे संस्कार आहेत, आमचे जे शिक्षक आहेत ते सुद्धा तशा तशा पद्धतीचेच राहिले. शिक्षक हा शिक्षक असतो, सर होऊ देत किंवा गुरुजी होऊ देत, बाई ह्या बाईच असतात, बाई होऊ देत, मॅडम होऊ देत, नाही तर कोणी होऊ देत, आमच्यासाठी ते आईच असतात, गुरुतुल्यच असतात बरं का. आता ह्या चित्रपटाबद्दल सांगायचं झालं तर चित्रपट असाच आहे, थोडासा ट्विस्ट देतो आणि तुम्हाला तुमच्या काळजाला डायरेक्ट हात घालतो आणि मराठी शाळाबद्दलची आजची खरी परिस्थिती जी आहे ते तुम्हाला सांगतो. आणि खरं आहे, ह्या चित्रपटाचा रिव्ह्यू देण्यामागचं कारणच हे आहे, ह्याच्यापूर्वी मला दशावतारचा सुद्धा रिव्ह्यू द्यायचा होता पण वेळेमुळे नाही देता आला, तर त्या चित्रपटाबद्दलचा आपण कधीतरी नंतर बोलू. आता आपण बोलतोय ते Krantijyoti विद्यालय याबद्दलचे अतिशय छान, अतिशय उत्तम सिनेमॅटोग्राफी, अतिशय उत्तम म्युझिक. म्युझिक बद्दल तर काय बोलायचं, आ हा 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 हा. मराठी शाळेत जी तुम्ही कविता ऐकलात त्या कवितेमध्ये गाणं आहे, ते गाणं सुद्धा त्या चित्रपटात आहे. आणि त्याच्यानंतर अं, एक वेगवेगळ्या प्रकारची अं, लहानपणीची आठवण करून देणारी गाणी आहेत. त्याच्यानंतर एक जागरण, म्हणजे जागरण गीतच म्हणेन मी त्याला, म्हणजे मानसिकता कुठेतरी हरवून जाते किंवा मानसिकतेने आपण शून्य होतो, वाघ जे असतो ते उंदीर होऊन बसतो, ते जाग करण्यासाठी जी मानसिकता तयार करण्यासाठी जे गीत आहे अशी चित्रपटामध्ये गीतं आहेत. त्याच्यानंतर डायलॉग जे आहेत ते तुमच्या काळजाला नक्की हात घालतील. ऍक्टिंग म्हणायची झाली तर सगळे कलाकार यंग कलाकार जरी असले तरी एक मुख्य अध्यापक म्हणजेच सचिन, सचिनजी आणि त्यांच्या भोवताली सगळे त्यांच्यापेक्षा अतिशय लहान कलाकार असून सुद्धा त्यांची लेवल मॅच करतात. कुठेही कुणीही कमी जास्त नाही, कुठेही कुणाचीही ऍक्टिंग कोणत्याही पद्धतीने उन्नीस बीसचा फरक मला तरी जाणवलेला नाही, एक एक लेखक म्हणून सुद्धा आणि एक चाहता प्रेक्षक म्हणून सुद्धा.
आता आपल्या वेळी तुकड्या होत्या, अ ब क.
गेल्या पाच वर्षात एक हजारहून जास्त शाळा बंद झाल्या. याचं मूळ कारण आहे आपल्यालाच आपल्या मराठी भाषेची लाज वाटते.
या पृथ्वीवरची पहिली जमात असेल आपली, ज्याला आपल्याच आईची लाज वाटते.
त्याच्यानंतरचा जो महत्वाचा विषय आहे, आता मी थोडा एक पुढची दोन मिनिटं फक्त चित्रपटाबद्दलच बोलेन, नंतर मूळ मुद्दा जो आहे, जी सत्य परिस्थिती आहे आपल्या महाराष्ट्राची, आपल्या मराठी शाळेची, आपल्या मातृभाषेची, ती आपल्या समोर व्यथा मांडेन, व्यथाच आहे ती. तर चित्रपट अशा एका स्पॉटला जातो, त्याच्यानंतर मग माजी विद्यार्थी संघटना जी असते आपल्या प्रत्येक शाळेची असते, बॅच नुसार ती असते. माजी विद्यार्थी दोन हजार दहा बॅच, माझी माजी विद्यार्थी संघटना दोन हजार वीस, एकवीस, बावीस बॅच अशी असते. मग ती त्यापैकी एक माजी विद्यार्थी बॅच येते, त्याच्यामध्ये दोन वर्षाचे सालाबादचे बॅच असतात, एक ज्युनियर एक सिनियर असे असतात, पण ते एका पिढीनंतर दुसरी पिढी असं, म्हणजे एका बॅच नंतर दुसरी बॅच असं असतं. आणि मग ते येऊन शाळेला कसं वाचवतात याबद्दलची ती थ्रिल आहे आणि एक वेगळी जर्नी आहे जी तुम्हाला घेऊन जाते. मग असे सुद्धा विचार असतात की कशाला पाहिजे मराठी शाळा, आम्हाला मराठी शाळेत घातलं आमचं काय झालं, इंग्लिश मीडियम बघा आता माझा मुलगा सुद्धा इंग्लिश मीडियमला जातो, अशा पद्धतीने सुद्धा ते आहे. पण मित्रांनो, ह्या चित्रपटाबद्दल मी तुम्हाला फक्त आणि फक्त रिव्ह्यू देऊ शकतो. मी चित्रपटाचा मसाला सांगायचा झाला तर मी मसाला सांगूही शकतो, पण ते योग्य नाहीये. जवळजवळ हा चित्रपट रिलीज होऊन दीड आठवडा झालाय आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला हा रिव्ह्यू देण्याचं कारणच हे आहे की कोणत्याही प्रकारची पार्शलिटीवाला रिव्ह्यू नसून हा खरंच माणूस म्हणून मी चित्रपट पाहायला गेलो, एक प्रेक्षक म्हणून मी चित्रपट पाहायला गेलो आणि मग माझ्या मनाला तो भिडला आणि मी तुमच्यापर्यंत पोहोचवला. मुळात माझं काम हे ब्लॉगिंगचं आहे, तरी सुद्धा मी कलाकार असल्यामुळे मला ह्या गोष्टी आवडतात आणि असं वाटतं की जर कुणीतरी मनापासून अगदी मनाचं जीवाचं रान करून रक्त आठवून घाम गाळून जर एखादं चांगलं काम केलेलं आहे तर ते सगळ्यांनी पाहावं. आणि असे निवडक चित्रपट असतात. मराठी इंडस्ट्री अजूनपर्यंत खूप छान चित्रपट बनवत आली, खूप छान छान चित्रपट बनवत राहील सुद्धा. मध्ये काहीसा काळ गेला की मराठी इंडस्ट्रीमध्ये विचारावं लागायचं की प्रेक्षक मराठी चित्रपट का पाहत नाहीत, त्याची कारणं कुठेतरी आपणच आपल्याकडे ढुंकून बघितलं तर चित्रपटाचे प्रेक्षक नव्हते, तर काही चित्रपटच असे बनव-, बनवले जात होते. त्याबद्दल मी नावं नाही घेणार, ते कळेल तुम्हाला कधीतरी, किंवा मी त्याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ बनवेन. पण त्याच्यानंतर तुम्ही जर पाहिलात, आता दशावतार चित्रपट आला, त्याच्यापूर्वी एक जुनं फर्निचर नावाचा पिक्चर आला होता, श्री महेश मांजरेकर यांनी तो चित्रपट दिग्दर्शित केला होता. काय चित्रपट होता आणि स्वतः ऍक्टिंग केली होती. त्याच्यानंतर हा चित्रपट दशावतार जो आता ऑस्करला गेलाय, त्याच्यानंतर हा एक चित्रपट जो म्हणजे Krantijyoti महाविद्यालय, त्याच्या आधी एक गोंधळ म्हणून एक चित्रपट आला होता. असे चित्रपट पाहिलेत आणि प्रत्येक चित्रपटाबद्दल मला रिव्ह्यू देता नाही आला वेळेनुसार, पण मी जाऊन नक्की पाहिलेत. काही काही चित्रपट मी दोनदा पाहिलेत, जसं की दशावतार. आता हा चित्रपट एका एका लेवलला नेतो आणि तुम्हाला एक सत्य परिस्थिती सांगतो जी मला कळकळीची विनंती करून सगळ्यांनी ऐका आणि शेवटपर्यंत हा रिव्ह्यू पहा हे सांगायचंय. आता काय आहे तर त्याच्यामध्ये एक डायलॉग आहे बरं का, की स्वतःची जी शाळा आहे म्हणजे मराठी शाळा पाडून इंटरनॅशनल स्कूल आणि इमारत जेवढी पॉश तेवढंच शिक्षण चांगलं, असा जो काही गोड गैरसमज आहे लोकांचा, पालकांचा आणि स्वतः विद्यार्थ्यांचा सुद्धा. आता विद्यार्थ्यांची चूक नाही, माझ्या काळात मी सुद्धा थोड्या वेळानंतर इंग्लिश सेमी इंग्लिश या जाळ्यात अडकून सेमी इंग्लिश शाळेत गेलो होतो, पण ती शाळा सुद्धा शाळेसारखीच असल्यामुळे मला काही वेगळं वाटलं नाही आणि म्हणून मी हक्काने आज हा व्हिडिओ बनवू शकतोय. सेमी इंग्लिशमध्ये माझा फक्त सायन्स आणि गणित हा विषय जर सोडला तर बाकीचे सगळे विषय त्याच त्याच विषयामध्ये, मराठी मराठीतच, हिंदी हिंदीमध्येच आणि अधिक माहिती द्यायची झाली तर संस्कृत सुद्धा मी शिकलोय त्या सेमी इंग्लिश स्कूलमध्ये. नशिबाने मी इंग्लिश मीडियम या शाळेत नाही गेलो, मला त्याची कमतरताही भासत नाही, मला माझ्या आई वडिलांचा राग सुद्धा येत नाही आणि मला अभिमान वाटतो की मी मराठी माध्यमातूनच शिकत शिकत पुढे आलोय, म्हणून हा व्हिडिओ बनवतोय, नाहीतर बनवू सुद्धा शकलो नसतो. आता महत्वाची गोष्ट म्हणजे काय, तर जेवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर, जेवढी मोठी शाळा, तेवढंच मोठं शिक्षण असं नाहीये. आता त्याचं कारण तुम्हाला सांगतो. मी सेमी इंग्लिश स्कूलला जेव्हा गेलो तेव्हा तिथे एका वर्गामध्ये नव्याण्णव मुलं होती. नव्याण्णव मुलं, मी नव्याण्णववा होतो कारण तिथली बॅच फुल झाली होती, माझा वशिल्याने तिथे नंबर लागला होता, मला त्या शाळेमध्ये घेतलं गेलं. आणि तिथे नंतर जवळजवळ विषयाला आठ शिक्षक होते. आठही शिक्षक, कोणालाही कोणाचं नाव माहित नव्हतं जवळजवळ तीन महिने, बरं का. आणि मी जेव्हा मराठी शाळेत होतो, शाळेचा पट फार होता, खूप होता, पण आमची प्रत्येकाची दखल घेतली जायची. आमच्या बापापासून ते आमच्या आईच्या आजीच्या नावापर्यंतची माहिती शिक्षकांना असायची. हे थोडंसं कुठेतरी एक डिस्टिंक्ट वाटलं मला. तिथून माझा कॉन्फिडन्स सुद्धा लो झाला, तिथून एक रिकग्नायझेशन रिकग्नायझेशन जे म्हणतात ते कमी झालं. कारण मी जेव्हा शहरातल्या शाळेत गेलो तेव्हा माझ्याबरोबर शहरातल्या शाळेतील शिक्षकांची मुलं सुद्धा शिकत होती, शहरातल्या काही अधिकाऱ्यांची मुलं सुद्धा शिकत होती आणि त्याच्यात मी एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून गेलो. तिथे किंमत ही शिक्षकाचा मुलगा आहे म्हणून शिक्षक त्यांना जास्त देतो, हो देतो, दिली गेली. तिथे किंमत अधिकाऱ्याचा मुलगा आहे म्हणून त्याला जास्त दिली गेली, हो दिली गेली. पण माझ्या मराठी शाळेत तसं नव्हतं, नव्हतं, अजिबात नव्हतं. तिथे फक्त गुणात्मकरित्या जे महत्व दिलं जायचं असंच होतं, पण कोणाला डावललं जात नव्हतं. आणि आता पुढचा एक विषय म्हणजे नव्याण्णव मुलं जर असतील तर शिक्षक तरी काय करतील? माझ्या मुलाला इंग्लिश मीडियममध्ये, सेमी इंग्लिशमध्ये घालायचं म्हणून आई वडील पाठवतात ते खरं, पण मुलांवरती शिक्षकांना देण्यासाठी वेळ आहे का? चाळीस मिनिटाचा एक पिरियड असतो, चाळीस मिनिटाच्या एका पिरियडमध्ये नव्याण्णव मुलांपर्यंत पोहोचणं हे प्रत्येकाच्या आवाक्यात आहेच असं नाही. त्यामध्ये माझ्या एका शिक्षकाचा मी हायस्कूलला गेल्यानंतर सांगतोय, एका शिक्षकाचं नाव आवर्जून घेईन, ते म्हणजे दिनेश कीर्तने सर. वा, त्यांना पाहिलं, त्यांना शिकवताना पाहिलं, त्यांची ह्युमिलिटी पाहिली की मला पु ल देशपांडे आठवतात. पु ल देशपांडेंना मी पाहिलेला नाही, पुस्तकात वाचून मनात जी प्रतिमा पु ल देशपांडेंबद्दलची प्रकट होते तीच मला त्यांच्याबद्दल प्रकट होते. त्याच्यानंतर अजून एक सर होते जे सगळ्यांपर्यंत पोचायचे, ते म्हणजे नागराळे सर. आता सर सर म्हणतोय, त्याच्या आधीच्या इयत्तेमध्ये जेव्हा मी होतो तेव्हा मी गुरुजीच म्हणायचो आणि बाईच म्हणायचो, मॅडम नाही.
अशी आमच्यावरती संस्कार झालेले असताना हा चित्रपट कुठेतरी तुम्हाला तुमची या लहानपणीची आठवण करून देतानाच तुम्ही मोठे मोठे होईपर्यंत आणि तुम्ही आज जे काही आहात, अधिकारी आहात, कलाकार आहात, कोणत्या तरी छान कॉर्पोरेट कंपनीमध्ये चांगल्या पदावरती आहात, चांगला पगार घेताय, हे फक्त त्या शाळेमुळे, त्या शिक्षकामुळे, त्या मुख्याध्यापकामुळे आहे, हे कुठेतरी तुम्हाला समजतं. इतकंच काही ते आहे बरं का. तर हा चित्रपट तुम्हाला त्याबद्दलची सगळी माहिती देत असताना विषयाला हात घालतो तो विषय म्हणजे शाळेतील तुकड्या. आता तुकड्या म्हणजे काय, तर मी जेव्हा माझ्या शाळेमध्ये होतो, म्हणजेच मी लांजाला जेव्हा तुपू शेट्टे कनिष्ठ महाविद्यालय या शाळेमध्ये आलो, त्या शाळेमध्ये अ ब क ड ई फ आणि ग इथपर्यंतच्या तुकड्यांची नावं तिथे वर्गावरती लिहिलेली होती बरं का. आणि आत्ता तितक्या तुकड्या आहेत की नाहीत हे तुम्हाला तिथे जाऊन सांगायची गरज नाही, तुम्हाला इथे घर बसल्या तुम्ही सांगू शकता. अ आणि ब याच्या पलीकडे तुकड्याच नसतील, जास्तीत जास्त क असेल, ठीक आहे. आता हे मी फक्त माझ्या लांजेच्या शाळेबद्दल नाही म्हणत आहे, महाराष्ट्रातल्या कुठे कुठल्याही मराठी शाळेमध्ये जा, इतक्या तुकड्या मराठी शाळेमध्ये गव्हर्नमेंट स्कूलला नाहीत बरं का. आता किती शाळा आहेत महाराष्ट्रामध्ये, तर महाराष्ट्रातल्या किती शाळा बंद झाल्या याबद्दल जरा बोलू. जवळजवळ एकशे चौदा बीएमसीच्या मुंबईच्या शाळा बंद झाल्या. आता मी ठराविकच आकडा सांगतोय तुम्हाला गेल्या दहा वर्षामध्ये. आता दहा वर्षामध्ये म्हणाल तुम्ही की अगदी अरे दहा वर्षापासून जर एकशे चौदा शाळा बंद झाल्या तर ठीक आहे ना, ठीक आहे, हे फक्त मुंबईच्या बाबतीत आहे. आणि बंद झाले म्हणजे ठीक आहे काय? स्टेट वाईड जर बघायला गेलं तर जवळजवळ साडेतीन हजार शाळा बंद झाल्या किंवा मर्ज झाल्या. जसं की शाळा, मराठी शाळा छोटी इमारत पाडून ती खतऱ्यात आहे असं सांगून तिथे मोठी इमारत बांधली गेली, इन्फ्रास्ट्रक्चर मोठं करण्यात आलं आणि त्या मर्ज करण्यात आल्या. अशा किती शाळा शाळा आहेत? साडेतीन हजार शाळा. साडेसतरा हजार शाळा तर रिस्कमध्ये आहेत. आणि एनरोलमेंट शिक्षकांची पाहिली गेली तर बहात्तर हजार teaching teaching positions have been cut off or left vacant. बहात्तर हजार शिक्षक नाही आहेत, म्हणजे बहात्तर हजार जागा ह्या गेल्या शिक्षकांच्या. आणि पस्तीस टक्क्याने विद्यार्थी शाळेत येत नाहीत, त्यांची संख्या कमी झाली. आणि हा आकडा कुठेतरी इंटरनेटवरून वरून काढला गेल्यामुळे मला फार कमी वाटतोय. पस्तीस टक्के नसून तो पंच्याऐंशी टक्के असावा. पण ओव्हरऑल जर सगळ्या महाराष्ट्रातल्या शाळा पाहिल्या गेल्या जिथे शिक्षण हे आजही शिक्षणच आहे, तो धंदा नाहीये, तर तिथे पटसंख्या छान आहे. जिथे शिक्षण हा धंदा झाला, आता मी जेव्हा म्हणतो की मोठं इन्फ्रास्ट्रक्चर, मोठं मोठ्याल्या सुविधा, जिमखाने, स्विमिंग पूल्स, मोठे मोठे स्पोर्ट्स कॉम्पिटिशन, ह्याच्या विरुद्ध आम्ही नाही आहोत किंवा कोणीही नाहीये आणि कोणीही नसावं. पण मग कोणत्या गोष्टीच्या विरोधात आहोत? जिथे शिक्षण हे शून्य पैशामध्ये घेतलं जायचं तिथे मला पंचवीस हजार, तीस हजार, काही ठिकाणी वीस वीस हजार महिना द्यावे लागत असतील तर ते फार चुकीचं आहे. आता तुम्हाला मोठं इन्फ्रास्ट्रक्चर हवंय तर शिक्षणही तसंच हवं, तुम्हाला सगळ्या सुविधाही तशाच द्यायला पाहिजेत की.
माझ्या शाळेमध्ये काय सुविधा होत्या? मी शाळेत असताना मला कसली सुविधा होती बाबा? मी तर बेंच होता मला, पण बेंच सुद्धा चौथीत आला, चौथी नंतर आला. त्याच्या आधी मी जमिनीवरती बसून शिकलो आणि मला असं वाटायचं हेच शिक्षण आहे. गुरुजींना गुरुजी म्हणायचो. तिसरी आणि चौथी मर्ज करून एकत्र बसवलं जायचं आम्हाला. म्हणजे तिसरीचा अभ्यास केल्यानंतर आमच्या शाळेमध्ये हॉल होता, त्या हॉलमध्ये तिसरी आणि चौथी शिकवली जायची. तर ती हॉल असा होता की इथे बाजूला तिसरीची मुलं बसलेत आणि इथे आम्ही चौथीची मुलं बसलो आणि ती मुलं चौथीचा अभ्यास सुद्धा शिकायची आणि आम्ही पुन्हा तिसरीचा अभ्यास शिकायचो. त्यात कसलीही कमतरता भासत नव्हती, इन्फ्रास्ट्रक्चरची कमी नव्हती. पण एकत्र शिकवलं जावं, कारण गुरुजी शिक्षक त्यावेळी सुद्धा कमी होते, बरोबर. ती मुलं चौथीचा छत्रपती शिवरायांचा इतिहास सुद्धा ऐकायची. त्याच्यानंतर काय होतं तर दप्तर होतं, शाळेची पुस्तकं होती, शाळेच्या भोवतीने लॉन होतं, छान झाडं झुडपं होती, छान फळझाडं होती, पपईसारखी छान झाडं जिचे आम्ही पपई काढून खाल्लेत. आम्ही शाळेमध्ये भाजी लावायचो, आम्ही शाळेतली भाजी काढून त्याची भाजी आम्हाला बाई ज्या होत्या, ज्या जेवण बनवण्या बनवण्यासाठी आजी यायच्या, त्या तीच भाजी आम्हाला खायला शिकवली. हे संस्कार आहेत, फार अनन्यसाधारण महत्व आहे याला. आम्हाला शाळेत भाजी लावायला शिकवली, तीच भाजी आम्हाला काढायला सुद्धा शिकवली, तीच भाजी आम्हाला धुवून द्यायला शिकवली, तीच भाजी आम्हाला कापायला शिकवली, चिरायला शिकवली. त्याच्यानंतर त्याच जेवण बनवणाऱ्या आजीने त्याचं जेवण म्हणजे भात डाळ भाजी हा पोषण आहाराचा भाग असायचा, पण आम्ही शाळेत लावलेली भाजी ही सुद्धा आम्हाला जेवणाबरोबर खाण्यासाठी मिळायची. आता याला अनन्यसाधारण महत्व काय आहे? कारण कोकणातल्या ज्या शाळा आहेत विशेषतः त्या शेतकरी कुटुंबातली लोक जी आहेत ती मराठी शाळेमध्ये पाठवतात, बरोबर. आता जेवणाचं कसं महत्व आहे? तुमच्याकडे काहीच नाही तर तुम्ही कसं भाजीपाला लावून स्वतःचा उदरनिर्वाह करू शकता, हा संस्कार मराठी शाळेने दिलाय आणि सगळ्यांना दिलाय. मराठी शाळेची जशी सहल जायची तुमची, तशी तुमच्या मोठ्या इंग्लिश हायस्कूलची जाते का? त्यात तेवढी मजा येते का? तुमचे गुरुजी तुम्हाला मांडीवरती झोपवतात का? तुमचे गुरुजी तुम्हाला खाऊ देतात का? नाही देणार. इंग्लिश मिडियमचे तर चुकून सुद्धा मला आठवत नाही कोणी देत असतील.
काही पिक्चर हे तुम्हाला फक्त संदेश देण्यासाठी नसतात, तर तुमच्या आयुष्याचा अविभाज्य घटक असतात. तेच समजून हा चित्रपट पहा, आपल्या मुलांना घेऊन जा आणि निश्चित सांगा जर तुम्ही चित्रपट पाहिला असेल तर तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये. लहान तोंडी मोठा घास घेऊन जर काही वेडेवाकडे बोल तोंडातून निघू शकतात, मी टाळू नाही शकत ते, तर त्याची पुन्हा सुधारणा करण्याची मला संधी द्याल. जे काही चांगलं होतं ते तुमचं तुमच्या चरणी आणि जे काही वाईट आहे ते माझं, मी परत घेतो. मराठी भाषा टिकली पाहिजे, मराठी शाळा टिकल्या पाहिजेत असं मला मनापासून वाटतं आणि आणि अधिकाराने बोलतो. भेटूया पुढच्या एका अशा रिव्ह्यूमध्ये जो मनाला भिडेल, मनाला जमेल, मनाला झोंबेल आणि साथ देईल. चला.